नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. जप वक्फ बोर्डाचा जमिनी घेणार आणि त्यांचा मित्रांना देणार आहे. त्यानंतर पुढची पायरी ख्रिश्चन समाजाकडे असणाऱ्या जमिनी घेणार आहे. हळूहळू बौद्ध, शीख, जैन धर्मांकडे असणाऱ्या जमिनी सरकार घेणार आहे. मग हिंदू देवस्थानांच्या जमिनीवर सुद्धा त्यांचा डोळा असणार आहे. वक्फ संशोधन विधेयक लोकसभेत आणि राज्यसभेत संमत झाले. या विधेयकावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची सही झाली आहे. त्यामुळे हा आता कायदा बनलाय. या विधेयकास लोकसभेत आणि राज्यसभेत शिवसेना उबाठाने विरोध केला होता. आता काँग्रेससह काही जण वक्फ संशोधन विधेयकाविरोधात सर्वोच्च न्यायालयात गेले, परंतु शिवसेना उबाठाने न्यायालयात जाण्यास स्पष्ट नकार दिलाय. uddhav thackeray म्हणाले, काँग्रेसला जायचे असेल तर जाऊ द्या, आम्हाला जे सांगायचं होतं ते मी सांगितलंय, यापुढे जसजशी वेळ येईल तेव्हा तेव्हा बोलत येईल, असे uddhav thackeray यांनी सांगितलंय. नक्की uddhav thackeray काय म्हणाले ते पाहूया. ऑर्गनायझर मधील एका लेखात वक्फ नंतर कॅथोलिक चर्च आणि त्यांच्या संस्थांकडे असणाऱ्या सात कोटी हेक्टर जमिनीकडे वेधलंय. त्याबाबत बोलताना uddhav thackeray म्हणाले, वक्फ बोर्डावर आम्ही आमची भूमिका मांडलीय. या बिलाबाबत भाजपला हिंदूंचे काही घेणं देणं नाहीये. त्यांचा छुपा एजेंडा ऑर्गनायझरने उघड केलाय. भाजप ख्रिश्चन समाजाकडे असणाऱ्या जमीन घेणार आहे. uddhav thackeray पुढे बोलताना म्हणाले, भाजप वक्फ बोर्डाचा जमिनी घेणार आणि त्यांच्या मित्रांना देणार आहे. त्यानंतर पुढची पायरी ख्रिश्चन समाजाकडे असणाऱ्या जमिनी घेणार आहे. हळूहळू बौद्ध, शीख, जैन धर्मांकडे असणाऱ्या जमिनी सरकार घेणार आहे. मग हिंदू देवस्थानांच्या जमिनीवर सुद्धा त्यांचा डोळा असणार आहे. भाजप या सर्व मोक्याच्या जमिनी घेऊन त्यांच्या मित्रांना देतील. भाजपचे हे प्रेम समाजाबद्दल नाहीये तर त्यांच्या मित्रांवर आहे. त्याला आमचा विरोध आहे. धर्माधर्मात भांडणे लावण्याचं काम भाजप करतेय. धर्माचे विष भाजप पेरतीये, त्यामुळे आता वेळ आली ती विष पेरणाऱ्यांना दूर ठेवलं पाहिजे. लोकांना तणावग्रस्त आयुष्य जगायला लावलंय असा आरोप uddhav thackeray यांनी केलाय. भाजपवर टीका करताना uddhav thackeray म्हणाले की निवडणूक जिंकण्यासाठी mahayutine मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. त्यानंतर रक्कम वाढवण्याचे आश्वासन दिलं, शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले, पण मते मिळाल्यानंतर आता लोकांची फसवणूक केली आहे. यामुळे या लोकांची रामाची नाव घेण्याची पात्रता नाहीये, असं uddhav thackeray म्हणाले. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.